शेवग्याच्या पालाची भाजी खाण्याचे फायदे, moringa leaves benefit. शेवग्याच्या शेंगाची भाजी खाणे अतिशय फायदेशीर आहे, ज्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण शेवग्याच्या पालाची भाजी, ज्याला शेगलाची भाजी असं देखील म्हटलं जातं, याविषयी माहिती व ही भाजी खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. शेवगा हे एक जबरदस्त सुपरफूड आहे. शेवग्याचे झाड त्याच्या मुळापासून ते शेंगापर्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार त्याची पानं, फुलं, फळं, सालं आणि इतर अनेक भाग वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाऊ शकतात, जे अनेक रोगांवर औषधी आहेत. मित्रांनो, शेवग्याच्या पाल्याची भाजी ही सगळ्यात पौष्टिक भाजींपैकी एक आहे. शेवग्याच्या शेंगाप्रमाणेच याचा पाला आणि फुलांची भाजी ही अतिशय चविष्ट होते. शेवग्याच्या पानांचा वापर खाण्याव्यतिरिक्त आयुर्वेदिक औषधींमध्येही केला जातो. अनेक गंभीर आजार दूर करण्यासाठी शेवग्याच्या पाल्याचा वापर करतात. याचा ज्यूस प्यायल्यानेही अनेक फायदे होतात. शेवग्याच्या पाल्याचा पराठाही आवडीने खाल्ला जातो, तसाच तो पौष्टिकही असतो. मित्रांनो, शेवग्याच्या झाडाच्या ताज्या हिरव्यागार पानांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट्स, अमिनो ॲसिड्स, प्रथिने, beta carotene, potassium, ascorbic acid, folic and phenolic असतात, जे अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त आहेत. तसेच यात अँटीमायक्रोबियल गुणधर्मही आढळतात. शेवग्याची पानं वाळवून पावडर करून ठेवणे व आहारात वापरणे अधिक सोयीचं आहे. वाळलेल्या पानांची पावडर वर्षभर टिकते. झाडांची ताजी हिरवीगार पाने तोडून स्वच्छ धुवावीत आणि उन्हामध्ये वाळवावीत. वाळलेली पानं मिक्सरमधून बारीक करून चाळून घ्यावीत. ही पावडर भाजी, वरण, भाकरी, पराठे अथवा सूपमधून वापरता येतात. आता आपण शेवग्याची पानं खाण्याचे फायदे जाणून घेऊया. लठ्ठपणा कमी करण्यासाठी फायदा होतो. शेवग्याच्या पाल्यामध्ये अँटी ओबेसिटी गुण आढळतात. याच्या सेवनाने लठ्ठपणा कमी करण्यासाठी फायदा होतो. वजन कमी करण्यासाठी तुम्ही शेवग्याच्या पाल्याचा रसही पिऊ शकता. डायबिटीसच्या रुग्णांसाठी फायदेशीर. शेवग्याच्या पाल्यामध्ये आढळणारे गुण डायबिटीसच्या समस्येवर अतिशय फायदेशीर आहेत. शरीरात ब्लड शुगर लेवल संतुलित करण्यासाठी शेवग्याचा पाला अतिशय फायदेशीर मानला जातो. परंतु डायबिटीसच्या समस्येमध्ये शेवग्याच्या पाल्याचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नये. हाडांना मजबूती येते. हाडांच्या समस्येसाठी शेवग्याचा पाला अतिशय फायदेशीर आहे. शेवग्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असतं, जे हाडं निरोगी ठेवण्यासाठी अतिशय गरजेचे असतात. शेवग्याच्या पानांच्या ज्यूसनी ऑस्टिओपोरोसिसच्या समस्येमध्येही खूप फायदा मिळतो. रक्त साफ करण्यासाठी फायदेशीर. नियमित शेवग्याचा पाला खाल्ल्याने रक्त साफ होतं व शरीरातील टॉक्सिन्स दूर होतात. पोटाच्या समस्यांवर फायदेशीर. पोटाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी शेवग्याचा पाला अतिशय फायदेशीर ठरतो. याचं सेवन केल्याने पोटदुखीच्या समस्या दूर होतात, पचनशक्ती सुधारते, बद्धकोष्ठता कमी करतं, तसंच पोटाच्या अल्सरपासूनही फायदा मिळतो. रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. शेवग्याच्या पाल्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे रक्तक्षय कमी होण्यास मदत होते. मेंदूचे आरोग्य राखण्यासाठी फायदेशीर. यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने हे खाल्ल्याने मेंदूचं आरोग्य सुधारतं, केसांचं आरोग्य सुधारतं. या पाल्यामध्ये झिंकचं प्रमाण असल्यामुळे केस गळती थांबून केसांच्या वाढीस मदत होते. त्वचेचं आरोग्य सुधारतं. यात व्हिटॅमिन ए, के आणि ईचं प्रमाण भरपूर असल्यामुळे त्वचा निरोगी राहते. त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल व रक्तदाब नियंत्रणात ठेवतं. कोलेस्ट्रॉल कमी करून रक्त गोठण्यापासून वाचवतं. डोळ्यांना निरोगी ठेवतं. यात अनेक जीवनसत्व असल्याने नियमित याचं सेवन केल्याने दृष्टी चांगली होते. थकवा व तणाव दूर होतो. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी शेवगा पावडर उपयुक्त आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि गंभीर आजारांपासून बचाव करतं. अँटी मायक्रोबियल गुण आढळतात. शेवग्याच्या पाल्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म आहेत. या औषधी गुणधर्मांमुळे शरीरातील जंतू संसर्ग नष्ट होऊन शरीर शुद्धीकरण होतं, तसंच जखम भरून येण्यासाठी देखील मदत होते. शेवग्याची पानं स्मरणशक्ती सुधारण्यासाठी उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, हे होते शेवग्याची पालेभाजी खाण्याचे फायदे, जे जाणून घेता आपल्या लक्षात येईल की ही भाजी केवळ भाजी नसून एक औषधीच आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.